श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे उपवासाचा एक छान खमंग पदार्थ बघणार आहे. साबुदाण्याची khichdi आपण नेहमी बनवत असतो, तर त्याला एक उत्तम पर्याय म्हणून आपण हा पदार्थ पाहणार आहे. त्यासाठी बघा, मी एक एक वाटी साबुदाणा आणि भगर स्वच्छ धुवून 3 तासांसाठी पाण्यात भिजत घातली होती. त्यानंतर आपण ही सगळं पाणी आहे ते बघा एक्स्ट्राचं काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचे आपण जिन्नस बघूया. इथे 3 टेबलस्पून मी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक मोठ्या आकाराचा बटाटा काप करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची छान आपण जी डोसा बॅटरची कन्सिस्टन्सी असते त्या कन्सिस्टन्सीची प्युरी आपल्याला इथे करून घ्यायची आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे उपवासाला नसेल चालत, नाही घातली तरी काही हरकत नाही. तुम्ही याच्यामध्ये जिरं घालू शकता, जर जिरं तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तरी जिरं घातल्याने खूप छान टेस्ट येते. आता इथे मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पेस्ट करते, त्यामुळे मी 2 बॅचेसमध्ये करणार आहे. तुमच्याकडे मोठं भांडं अवेलेबल असेल, तुम्ही एका वेळी सगळे जिन्नस बारीक करून घेतले, प्युरी करून घेतले, पेस्ट करून घेतले तरी चालेल. आपल्याला जे डोस्याची कन्सिस्टन्सी असते, बॅटर असतं, त्या पद्धतीचं बॅटर हे करून घ्यायचं आहे. आता राहिलेली जी थोडेसे जिन्नस होते तेही मी घालून घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याचीही आपण छान प्युरी करून घेऊया. आता इथे आपली छान प्युरी तयार झालेली आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान आपल्याला याचा डोसा दीर्घ घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट डोस्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे. खूप जास्त पातळही करायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी या बॅटरची हवी आहे. त्यानंतर इथे पॅन गरम करायला ठेवायचा आणि त्याला छान तेलाचं कोटिंग करून घ्यायचं आणि आपण त्यानंतर यावर आपलं जे बॅटर आहे ते छान पसरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे छान तेलाचं कोटिंग करून घेतलेलं आहे. खूप जास्त पॅन एकदम कडकडीत गरमही नाही आणि थंडही नाही, परफेक्ट पॅन गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपण इथे हे डोशाचं बॅटर घालून घेऊया आणि छान एका बाजूने खरपूस भाजून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूनेही हे धिरडं डोसा भाजून घ्यायचा आहे. आता मी इथे चारी बाजूनी तेल सोडून घेते जेणेकरून आपल्याला हा डोसा व्यवस्थित काढता येईल. तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटानंतर एका बाजूने छान डोसा खरपूस असा भाजलेला आहे. आता आपण याला उलटून घेऊया. अशा पद्धतीने एका बाजूने भाजून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायचा आहे. हा डोसा अगदी अप्रतिम लागतो, तुम्ही करून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे आणि काहीतरी साबुदाण्याच्या खिचडीला एक ऑप्शन आहे चांगला आणि हेल्दीही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून झालेला आहे. आता सेम मी परत त्याच पॅनला छान तेलाचं कोटिंग करून घेते आणि छान आपल्याला बॅटर पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बॅटर छान आपल्याला पसरवून घ्यायचं आहे.
आणि एका बाजूनी खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला हा डोसा हे धिरडं दुसऱ्या बाजूनीही छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही दोन दोन तास जरी भिजवून घेतले साबुदाणा आणि भगर तरी हा डोसा छान होतो. ओव्हरनाईट भिजवायची गरज नाही या ठिकाणी. 2 तास भिजवल्यानंतरही हे धिरडं एकदम छान तयार होतं. अशा पद्धतीनं तुम्ही हे धिरडं करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता एका बाजूने छान भाजून घ्यायचं आहे, तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला डोसा उलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने भाजायचा आहे. परफेक्ट एका बाजूने परफेक्ट भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता उलटून आपल्याला दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित खरपूस असा हा डोसा धिरडं भाजून घ्यायचा आहे. अगदी चवीला खूप छान लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि उपवासासाठी काहीतरी खमंग खायलाही मिळतं आणि khichdi, साबुदाण्याची khichdi साठी एक उत्तम पर्याय आहे. अशा पद्धतीने खमंग धिरडं खाण्यासाठी तयार आहे.
उपवासाचं.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.